नमस्कार, मी सुवर्णा आपल्या SSD Marathi ब्लॉगमध्ये स्वागत करते. आपण आता मळ्यात आलोय. काकी बसले इथं, अनिकेतची, अनिकेत इथं आहे. आले तिघ जण, सगळेजण मळ्यात आले. तिघांच्या पण गाड्या इथं. इथं कुणाकुणाच काय काय काम चाललंय बघूया आता आपण. अनिकेत इकडून चल, खालनं गवतातनं नको जाऊ, पावसामुळे लय गवत झाले रानात. चल, स्वच्छता चालू आहे आता सगळ्यांची.
आधी भाजीत बघ आमच्या काय हे घाण सगळे भाजी आमच्या येत नाही बघायचं काय काय म्हणतो ना. शेती कशी करायची सांग, शेती कशी करायची, भाजी काढायची चाडा येतच नाही, बघायला येत नाही.
आ का बाय
वांग्यात भाज्यात सगळं नाही, ही मागं उपराय असतं असं
भाजी कमी तणच जादा झाले.
आहे का नाही? बघ तू मग बरं अवसाळ्यात येऊ दे अडचण.
बाबा
असं काढायचं असलं
एक वापा कशाच आहे ती करड्याची भाजी, पुढं कोथमीर.
करडीची भाजी थोडं कोथिंबीर त्यांना ना रॅप झाली सगळी.
तणले झाले का किती आहे का?
आणि 15 रुपयाच्या मागे एक तर उचललं.
इथं आहे शेपूची भाजी एक वापा, ही मेथीची, आणि इकडं वांगी दिसते, ती कोथिंबीर दिसते, आमटी, चाकवत.
सगळं करा येते पण त्याला आम्हाला येऊन खुरपायचं होत नाही. एवढं आमचं काम होतं बेकार.
खुरपत जावा दोघ जण येऊन.
काय असं नाही काढायचं, असं एक चौक असं मुळीच काढायचं असं असं नाही पाहिजे, असं नाही पाहिजे असं.
काय कुठं आहे
नाही
की काय नारळ
इथं बांधलंय.
नारळ? कुठं आहे नारळ? हाय, किती लागले तर नारळ लय लागले ते. पडल्यावर कसं पडत असेल बरं. नेता का नाही कोण नेत?
कोण खातंय तो ते सोलून टाकतोय तो. ते कोण खातं कोणाला गावणार
इथंच खाऊन जाते ते. गावल त्याला पावल. एकच नारळ, दोन होतं नाव येतं पप्पा.
नाही, एकच होतं. आयला माझं बसाही नाही बघतोय मला चवडे.
लय नारळ लागले तर खरं. चला आता नवा भावाकडे जाऊया आपण. काय करतोय नवा भाऊ बघू दे. किती छान कोथमीर आले बघ, छोटी छोटी छोटी.
सकाळी वर राहील.
अयो खाऊ का कच्ची खायला लय भारी लागते. कवळी कवळी.
असं जातं की त्या परत खाली येऊ देत नाही. आणि माणूस बी कोण उभा राहत नाही.
सर आणखीत लागेल मग. लय तण आले भाजीत खरं. इकडं आणखीत
पडवलंय.
माझं काय थोडं थोडं करायला.
ऊन पडले ना अचानक लय दिसते ते.
कुचिर चालतात पाटीला.
त्याला घाम आलाय पाटीला आता, मच्छर चावायला लागला. चल तिकडे बाबाकडे चल, जा जा हळूहळू इकडून. भाजीतनं जाऊ नको, भाजी तोडू नको, इकडून जा जा हळूहळू जा. त्याला काट्यात वांग्याला लय भारी वास येते खरं त्याचा.
झाडाचं फुलं लय भारी वाटत.
हा
केसाला लावाय फुलं लय चांगली.
असली फुले केसाला लावतोय.
मग आणि तर सावलीला बस बाळा ऊन लाग.
आम्ही खाऊ दे की रे, खाऊ दे पाणी पाच तुला काय चालू करून आपली उन्हाची.
ही उन्हाची लाईन आहे ना, सोलर सिस्टीम बघा इथं मोटर सुद्धा चालते ह्याच्यावर.
इथं काय ग? इथं इथं.
ती लाईट आहे लाईट.
काय त्याला की थोडं अर्धा तर सारा काढा की तर अर्धा साडा काय सारा काढ की उपसून काढ गावात.
काय म्हणतोय? गावात खुरपं आणलेस का?
खुरपं कशाला लागते जा ओले ओले गार आहे उपसून काढायचं
तर लागत नाही ह्याला का
हार लय ऊन लागते रे.
काय तर घे पाहून हे आहे ना
काय शेतकऱ्याला ऊन चालतं का?
हा
ऊन पाऊस
काय असं असतंय का सांग, विचार कर बरं जरा तू खूप फिरती
म्हणून शेतकऱ्या भाजीला लागेल तेवढे पैसे देत गावात गेला. एक तर म्हणला तुम्ही मागेल ते देतो,
नाही का आपण किती देऊन आणतो बाजारात मग
लय देतो बाबा पैसे आपल्याला, लय मोजायला
आपल्या डेगाची लय मज लागत नाही तुम्हाला.
धर ना भाजीतलं नाव मला शिकवायला बी बोलायला.
भाजीतलं आता
भाजीतलं गवत काढूया आता आपण. हा पप्पा आम्ही गवत काढतोय, हे तोडतोय बांधाची.
हो मारवाडी नाही
ह्या झाडाचं नाव काय माहित आहे पाक्या तुला? हा
काय पप्पा त्याचं नाव?
गाणेरी
घाणेरी. घाणेरी फुलाचा वाच
नीट बघ कॅमेरा बघ काय
तू अर्धा दिसतोय पाक्या.
सांग, हे झाडाचं नाव काय सांगते.
ही म्हणा सारा बसली आमची तिकडं.
आणि काय तिकडे या, तुला काम शिकवू तिकडे या.
सावलीला बस तिकडे.
इथे सावली आहे की आण्याला सवय लागली येण्या घालायची. दोन्ही हाताने येण्या घालतोय हाताच्या.
त्याला झोप आली रे.
मा काकीच्या मांडीवर झोप.
नव्हे झोपाय झोपला सांगत झोपला
राहू जाऊया आता आपण.
सांगशाल आपल्या
हा नको मग बस तिथंच, बस खाली काकी जवळ. हा बस बस काकी जवळ.
बोलतच नाही तुला.
फवारा मारायला जातोय ते ना औषध तयार केले त्यात नाशक.
आला पाहिजे हिडे मध्ये आता बायकोला टाकायचं हिडे त्या तुझा नवरा कामाचा आहे बघ मग.
काय मला नव्या
नंबर घेऊन बोलत बसला एखादा बोलणार असता.
पण आहे गाडी मग पाणी वाढवलं होतं थोडं. किरा पाणी वाढ नाही पा किरा 8 सऱ्या केली.
नाही किती राहिली?
नग वाढवू बाबा, मग नाही जळायचं, राहू दे.
मग वाढवा.
रान वाशी इकत आण वाटत
राम.
त्या तुकड्याला मारू दे, राहू दे, असं तिकडे मार.
झालं तिकडे एवढी टाकी आहे
होईल तेवढं वय. तिकडं आहे अजून मळ्यात.
तिकडल्या मायाला करायला लागणार नाही आपल्याला.
फुकून काय
जा की पुरते तेवढं पका, जा किरा लवकर या जा. पोर आहे तर घे नाही कोणी एखादी मारू दिला का आला का या जा लवकर तिकडे. बघ पोरांसाठी घाण चोली हिरून दिसते तुला. नवा बा ही ठेवू नको बघ, योग्य ही गव्हात येऊ तिथं चांगला आपल्या मस्त बांधा जागा करा. ते पिठून वरले कोण धाड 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 सगळं वरचं जाऊ आणखी त्या चालीत
बोर कोणाचे? बोर आपले का अक्षीच्या?
वर अक्षय जाय खाली आपल्याला जायला यायला बघा करायचं तर.
आहे आपल्याला बांध आहे ना चांगला.
आता फवारा मारून जाळू तिच्यावर.
पुत्र मोठं झालं खुरपायत नसतं.
ही ही मोठं झाली ना याला त्याला लांबते लय याला मोठं होते हे.
खिरे ह्याच्या मार फवारा भाजी
विषय संपला मग भाजी हे काय सोय नाही येत
तर नाशिकनं भाजी बी खराब होणार.
जागे आहो.
कशाला त्यात जाताय, सगळे खाली बसते.
मग आता कसं काय ही काय देईल काय आता? उद्या परवा काय राहायचं यात? ही भाजी गावात जाणार वर निघून.
उद्या ही काय लाई का झाली का ही काय सारखी?
काय काय तिकडं लय आणखी घेत नाही तिथं. 5ला 3 पेंड्या द्यायला लागते.
अरे देवा, आमच्यात लय महाग आहे त्यावर.
5ला 3 2 3 2 ही चल
आमच्या 30ला मी ती एवढीच.
तिथं 5ला 3 पेंड्या, 5ला 3 पेंड्या
5ला 3 पेंड्या मोठ्या.
मोठ्या लाट द्यायच्या तरी पण घेत नाही. चापसून टाकून जाते निघून. मग
अनिकेता काय करतोय?
फवारा मारतोय लवकर किती आम पोर आहे वर टाइमपास नको आपल्याला. एक फवारा आहे त्याला चार्जिंग करायला लागतोय बघ आता. जरा फास्ट मारा की र. आता किरा कवात नसतं खालच्या खाली मारा जागी नुसतं.
चालायच येत नाही तर त्यातून.
गवत आहे का एवढं?
नाही, ऊस अडकतो. ऊस लय मोठा झाला.
बंद इकडे बघ, चला ही सिव्हिल इंजिनियर आहे बरं का, सिव्हिल इंजिनियर आहे.
आहे का
सिव्हिल इंजिनियर असून सुद्धा सगळी कामं घरची करायला लागते. आणि तो लाल शर्टवाला आहे मेकॅनिकल इंजिनियर
आणि हाय बैल,
आणि मी झाले BSc.
मी हाय बैल,
आणि हे आहे आमचा भाऊ 10वी फेल.
बैल राखणार भाई की.
<laughs> आणि अनिकेतराव आमचं काय करते उद्या काय माहिती.
असं उपसायचं. शिकवत तुला.
शिक्षण जरी झालं तरी आपल्याला काम तर करावं लागणार आहे.
इथे बस, बस इथे.
टाकल भाजी उपसून सगळी.
हे आहे का हे? ह्याला हात लावायचं नाही, ह्याला हात लावायचं. लाव बरं ह्याला हात.
मामा कसं शिकवते बघ,
उपस उपस त्याला बाहेर काढ, उपसून बाहेर. हा हा, खाली असं घालायचं, असं सोमुळे सकट आलं पाहिजे बाहेर. बस हुडकून मारायचं.
हुडकून बघायचं
बस
बघ.
दिसलं
काय
गवत?
हे गवात, हे गवत आहे, आपल्या भाजीला येऊ देत नाही वर.
काय कचरा आहे रे, ही कचरा असला असला कचरा आहे ना, ही काढायचा, काढून फेकायचा बाहेर.
हे काढ. हा कसं नाही. हो का, असं असं तुला शिकव. धर याला, याला धर, धर याला. चारी पाचही बोटान धर, चारी बोट.
बघ ही लाईटीच आहे ना,
हां.
उन्हाच्या लाईटीचं पाणी बघा.
यार ह्याच्यात सोड की रे.
अरे ते लवकर जात नाही रे, जात नाही रे. अरे करते पण ना, केलं पाहिजे ना. आणि बाटली भरून द्यायची लागा.
नाही बाटली आणली.
ती पी लवकर.
झालं.
लय पाणी बाहेर.
ह्या उन्हाच्या लाईटीचं आहे ही पाणी. बामणाच्या हिरीतलं आहे ना,
फिल्टरला माग सारखे बा, फिल्टरला माग सारखे.
ह्या हिरीतलंच आहे पण बामणाच्या
बघितलं या फिल्टरचं पाणी ह्याचं चालू.
अरे फिल्टर भरून यायला जाते पाणी.
ह्याच्या पाण्याला.
आता काय जातं नाही माहिती, एवढं पाणी बाहेर.
त्याच्यात काय वाजतंय
चल मामानं ऊस आणलाय, येस ऊस खायला ये. मामानं ऊस आणलाय, दोन आहे ती ऊस.
लगा एकच कसाला घेऊन आलाय अर्धा
ऊस
ऊस खायला नाही रे.
देण्याचा ऊस आहे.
त्याचं नावच काय रे ऊसाचं?
2001.
2061 का 2001?
2001.
एक 365 पण असलाच असतो ना.
2001. तुला लगा यायला लागले का लगा लगा.
चार कांडे आहे घरी, खाऊ दे मला.
अरे द्या गे रे आम्हाला पण.
धर धर खा. इधर ये आहे.
शेंडा देतो का काय आता?
मग मला चार कांडे घेते एवढे.
मला पण पाहिजे.
ही टाक मला इथले चार कांड्या काय.
मला पण पाहिजे.
गिरका ऊस आहे.
चल
ए त्यांना द्यायला लागा.
मलाच पाहिजे.
दात पडते बघ ह्या उसान माझं.
मला पण पाहिजे.
ती चुई दे गी रे, खात बसला त्याला चुई देतो की मामा, थांब.
इथं कसला ऊस आहे माहित आहे का इथे?
ए शार्यो.
तो
अरे रान कातरलं तिने घरी.
शाळेत जाऊन का तर.
चालत गेली का?
मग.
भावना शिवाय दिलं नाही.
चला, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.